मी सौ शोभा रवींद्र शिंदे, प्रभाग क्रमांक आठ, जोगसी डेम, चपराशीपुरा. मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडनं निवडणूक लढत आहे आणि Congress पक्षाला Congress पक्षाला मी तिकीट मागितली नाही आणि त्यांनी मला काही डबल बोलवलं नाही की या शिंदेताई तुम्ही पक्षामध्ये येता का तुम्हाला तिकीट द्यायचं का, तुम्ही काही म्हणजे आमच्याशी काही चर्चा केलीच नाही शहराध्यक्षांनी. जयश्री वानखडे यांनी पण काही रिस्पॉन्स दिला नाही, बबलू भाऊंनी पण रिस्पॉन्स दिला नाही, जे मोठे नेते आहेत त्यांनीही काही म्हटलं नाही. शेवटपर्यंत आम्ही पक्षाशी निष्ठावान राहिलो, प्रत्येक मीटिंग प्रत्येक आंदोलनमध्ये आम्ही सहभागी राहिलो. पण शेवटच्या क्षणी काय माहिती त्यांच्या मनात काय आलं आणि आम्हाला वंदनाताई कंगाले आणि मला का डावलण्यात आलं हे आम्हालाच कळालं नाही. बिलकुल मी आम्ही बौद्ध आहेत म्हणूनच डावलण्यात आलं त्यांना. आणि एक कान त्यांना कानाच्या वरती पाहिजे नव्हतं, कारण की पहिल्यांदा ते घेतात पण दुसऱ्यांदा हुशार होऊन जातं महानगरपालिकेमध्ये, त्याच्यामध्ये त्यांना काही करता येत नाही. म्हणजे दुसऱ्यांदा नगरसेवक जर निवडून आला तो हुशार होऊन आपले कामं बरोबर करत असतो. आम्हाला दोघींना आमच्या दोघींच्याच मध्ये का नवीन संधी द्यायची होती, मग ते पण तर जुने नवीन पाहिजे. हां.